नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवक आली अडतीस क्विंटल, किमान दर सात हजार आठशे रुपये, कमाल दर आठ हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार रुपये. पुढील बाजार समिती बार्शी आवक आली एकशे एकावन्न क्विंटल, किमान दर पाच हजार शंभर रुपये, कमाल दर पाच हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड आवक आली सात क्विंटल, किमान दर पाच हजार रुपये, कमाल दर पाच हजार चारशे अकरा रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवक आली तीनशे क्विंटल, किमान दर चार हजार चारशे रुपये, कमाल दर पाच हजार तीनशे वीस रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पन्नास रुपये. मानोरा आवक आली आहे तीन क्विंटल, किमान दर चार हजार चारशे रुपये, कमाल दर चार हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये.